पुणे लोणावळा रेल्वे मार्गावर प्रवाशांची वाढती गर्दी लक्षात घेऊन राज्य शासनाने महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. या मार्गावर तिसरी आणि चौथी रेल्वे लाईन उभारण्यासाठी सुमारे 5100 कोटी रुपयांचा प्रकल्प मंजूर करण्यात आला आहे. त्यातील अर्धा निधी म्हणजेच तब्बल 2550 कोटी रुपये राज्य सरकार देणार असून उर्वरित खर्च केंद्र सरकारकडून केला जाणार आहे. या प्रकल्पामुळे पुणे मुंबई दरम्यानच्या रेल्वे वाहतुकीला गती मिळणार असून प्रवासी तसेच मालवाहतुकीची सोय मोठ्या प्रमाणात सुलभ होईल. राज्य सरकारच्या योगदानात विभागवार वाटणी करण्यात आली आहे. पुणे महानगरपालिका आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिका प्रत्येकी 20%, तर पुणे महानगर क्षेत्र विकास प्राधिकरण 30% निधी देणार आहे. उर्वरित रक्कम थेट राज्य सरकारकडून दिली जाणार आहे. मुंबई रेल्वे विकास निगम या प्रकल्पाची अंमलबजावणी करणार आहे. एकूण 63.87 किलोमीटर लांबीच्या या कॉरिडॉरमध्ये 17 स्टेशनांचा समावेश असेल. सध्या या मार्गावरील रेल्वे ट्रॅकची क्षमता 119 टक्क्यांपर्यंत वापरली जाते. आगामी 30 वर्षात हा ताण 285 टक्क्यांपर्यंत वाढण्याचा अंदाज वर्तवला गेला आहे. त्यामुळे तिसरी आणि चौथी लाईन झाल्यानंतर प्रवासी गाड्या आणि मालगाड्यांसाठी स्वतंत्र ट्रॅक उपलब्ध होतील, ज्यामुळे गाड्यांची वेळेवर धावसंख्या वाढेल, प्रवास जलद आणि निर्धास्त होईल, तसेच रस्त्यांवरील वाहनांचा ताण कमी होईल. या निर्णयामुळे पुणे आणि मुंबई या दोन महानगरांना अधिक प्रभावीपणे जोडण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. प्रवाशांना जलद, विश्वासार्ह आणि सोयीस्कर रेल्वे सेवा देण्याच्या दृष्टीने हा प्रकल्प एक मैलाचा दगड ठरेल, असा विश्वास व्यक्त केला जात आहे.